आदिवासी कातकरी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी 5 नोव्हेंबर ते 6 नोव्हेंबर सुरू असलेल्या श्रमजीवी संघटनेच्या आत्मक्लेशातून आत्मनिर्धाराकडे या आंदोलनाचा दुसरा दिवस ठाण्यात अत्यंत उत्साहात आणि आदिवासी बचाव, कातकरी बचाव आत्मनिर्धाराने पार पडत आहे. श्रमजीवीच्या हजारो आदिवासी स्त्री पुरुषांच्या, तरुण तरुणींच्या सहभागामुळे ठाणे शहर आज निर्धाराच्या प्रकाशाने उजळून निघाले. आंदोलन स्थगित करण्याचा प्रयत्न झाला असला तरी आत्मक्लेशाचा उपवास संपवून आत्मनिर्धाराचा दिवा हाती घेत श्रमजीवी संघटनेने लढा अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला. 50 हजाराहून अधिक श्रमजीवीचे सभासद वस्तीच्या तयारीत, जेवणासाठी फाट्या लाकूड घेऊन रॅली काढून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. संघटनेचे संस्थापक विवेक पंडित आणि संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 5 नोव्हेंबर रोजी दिवसभर उपोषण करून मौन पाळून करण्यात आले. तर सायंकाळी 6:15 वाजता आदिवासी बचाव, कातकरी बचाव या संकल्पनेने आत्मनिर्धाराचा दिवा लावून उपोषण थांबवण्यात आले. त्याचवेळी ठाणे व पालघर जिल्ह्यातील गावपाड्यात हजारो सभासदांनी घराबाहेर व अंगणात दिवे लावून अस्तित्व वाचवण्याचा आणि आत्मनिर्धाराचा नवा संकल्प केला. संघटनेच्या गावपाड्यातील आत्मक्लेश उपोषण काल पार पडले. आज 50 ते 60 हजार श्रमजीवींचे सभासदांनी आदिवासी बचाव, कातकरी बचाव या निर्धाराने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने निर्धार करीत धडक दिली. तर श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांनी आज मौन भूमिका कायम राखली आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार कातकरी समाज आजही निरक्षरता, गरिबी, कर्जबाजारीपणा आणि स्थलांतराच्या चक्रात अडकलेला आहे. अल्पवयीन मुलींच्या अमानुष व्यापाराचे वाढते प्रमाण, पुनरुज्जीवित झालेली वेठबिगारी, बालमृत्यूंच्या घटना, अपूर्ण जलजीवन योजना, अर्धवट शिक्षण आणि वनहक्क तसेच गावठाण हक्काची प्रशासनाकडून अंमलबजावणी न झाल्याने परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. हा लढा केवळ आंदोलन नसून आदिवासी कातकरींच्या माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवण्याचा आत्मनिर्धाराचा संकल्प आहे, असे रामभाऊ वारणा यांनी सांगितले. प्रशासनाने आणि शासनाने तात्काळ ठोस उपाययोजना करून आदिवासी व कातकरी समाजाच्या हक्कांची प्रभावी अंमलबजावणी करावी, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असे श्रमजीवी संघटनेचे प्रसिद्धीपत्रकाद्वारे सांगितले आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.